श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, चेहऱ्यावरील तीळ ह्याबद्दलची माहिती पार्ट 1मध्ये सांगितली होती. आता राहिलेली माहिती पार्ट 2मध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चेहऱ्यावरील तीळ जाणून घ्या, कोणत्या तिळाचा कसा राहतो प्रभाव. ज्या लोकांच्या उजव्या गालाच्या हाडावर तीळ असतो ते जास्त भावूक असतात. भावनांच्या आहारी गेल्यामुळे हे संकटात सापडू शकतात. उजव्या गालावर तीळ असणारे लोक जास्त कामुक असतात. जोडीदारासोबत यांचे सतत भांडण होत राहते. उजव्या नाकपुडीखाली तीळ असणारे लोक उच्च विचारांचे असतात. यांचे भाग्य उत्तम असते. स्वतःच्या मनातील गोष्ट कधीही दुसऱ्यांना कळू देत नाहीत. नाकाच्या खाली मधोमध तीळ असणाऱ्या लोकांना स्वच्छंदी राहणे आवडते. ह्या लोकांना प्रवास करणे खूप आवडते. डाव्या ओठाच्या वर तीळ असणारे लोक आपल्या मुलांवर खूप प्रेम करणारे असतात. ह्या लोकांच्या उदारतेमुळे घरामध्ये सुख समृद्धीचे वातावरण राहते. हे लोक विश्वासपात्र असतात. डाव्या नाकपुडीवर तीळ असणारे लोक कल्पनात्मक पद्धतीने काम करणारे असतात. हे लोक केलेल्या कामामुळे दुसऱ्यांना नेहमी चकित करणारे असतात. यांचे अनेक प्रेमसंबंध असतात, परंतु लग्नानंतर जोडीदाराच्या प्रती एकनिष्ठ राहतात. उजव्या बाजूच्या ओठांच्या वर तीळ असणारे लोक बुद्धिमान आणि यांची कल्पनाशक्ती उत्तम असते. उजव्या ओठांच्या एकदम जवळ तीळ असणारे प्रेमी स्वभावाचे असतात. ज्या लोकांच्या डाव्या गालाच्या हाडावर तीळ असतो त्या लोकांना समजणे फार कठीण असते. हे लोक योजनाकार असतात. ज्या लोकांच्या डाव्या गालावर तीळ असतो त्यांची बौद्धिक क्षमता उच्च असते. ह्या लोकांना एकसारखे आहे तसे आयुष्य जगणे आवडत नेहमी. डाव्या ओठांच्या एकदम जवळ तीळ असणारे लोक जास्त कामुक असतात. कामुक स्वभावामुळे यांना आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. हनुवटीच्या डाव्या बाजूस तीळ असणारे लोक अध्यात्म धर्मामध्ये आवड असणारे असतात. हे लोक भौतिक सुखसुविधांकडे आकर्षित होतात. ओठांच्या मधोमध खाली तीळ असणारे लोक दडपणाखाली जगणारे असतात. हनुवटीच्या मधोमध तीळ असणारे लोक परंपरावादी असतात. हे लोक नेहमी कुटुंबाला सुख देण्याच्या प्रयत्नात असतात. इतर लोकांशी यांचे संबंध चांगले राहतात. हे लोक स्वभावाने शांत असतात, परंतु कधीकधी खूप राग येतात. तिळाच्या संदर्भात ही एक गोष्टही लक्षात ठेवावी की शरीरावरील इतर भागांवर असलेल्या तिळाच्या प्रभावामुळे येथे दिले गेलेले फळ बदलू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.